मित्रांनो नमस्कार. सध्या आपण अनेक विषयांवरती चर्चा करतोय, आपलं लक्ष आहे. जसं परवा काश्मीरमध्ये आतंकवादी हमला झाला, तत्पूर्वीचेही अनेक विषय आपल्या चर्चेमध्ये आहेत. परंतु एक अत्यंत महत्त्वाचा विषय जो आपल्या दैनंदिन जीवनाशी आणि आपल्या आयुष्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या घटनेशी निगडीत आहे किंवा जुडलेला आहे आणि ज्या मुद्द्यापासनं किंवा ज्या विषयापासनं आपली सुटकाच नाही, म्हणजे आपण काहीही केलं तरी कमी किंवा जास्त प्रमाणात तो विषय आपल्याला करावाच लागतो आणि ज्याच्यापासून आपली सुटकाच नाही, अशा एका विषयाकडे मात्र आपलं दुर्लक्ष आहे किंवा कोणी त्याची फारशी चर्चा करताना मला दिसत नाही. आणि तो विषय म्हणजे सोन्याचे वाढते भाव. आज एक तोळा सोन्याची किंमत एक लाख रुपयाच्या घरात गेलेली आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या जर मुलीचं आपल्याला लग्न करायचं असेल तर बाकी कुणी हुंडा घेईल न घेईल, बरेच लोक असतात की आम्हाला हुंडा नको, आम्हाला काही नको, फक्त लग्न करून द्या. म्हणजे लग्नसुद्धा करून द्यायचं म्हटलं तर सोनं कुणाला चुकलेलं नाही. एकदा हुंडा चुकेल, एकदा कोर्ट मॅरेज करता येईल, परंतु मुलीच्या अंगावरती सोनं घालणं हे कुणालाच चुकलेलं नाही आहे. त्याला आपण स्त्रीधन म्हणतो आणि हे नेमकं हे स्त्रीधनच नरेंद्र मोदींच्या कार्यकाळामध्ये इतक्या वेगाने वाढलं आणि इतक्या प्रचंड प्रमाणात वाढलं की आता ते सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर गेलं आहे. आपल्याला माहिती आहे की मुलीचं जर आपल्याला लग्न करायचं असेल आणि तिला पाटल्या, बांगड्या, मग गळ्यातलं, म्हणजे हे बेसिक बेसिक अलंकार जे असतात, फार हौस नाही करायची, अगदी बेसिक बेसिक जरी अलंकार करायचे ठरले तरीही तीस तोळ्यापासनं ते पन्नास तोळ्यापर्यंत सोनं लागतं. आणि आपण कमीत कमी तीस तोळे सोनं, म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की मध्यमवर्गीय परिवार एवढं करतो, हे तीस तोळे सोनं आज तीस लाख रुपये लागत आहेत त्या तीस तोळे सोन्यांच्यासाठी, अशी ही परिस्थिती आहे. आणि मग तीस लाख रुपये जर एका मध्यमवर्गीय परिवाराला फक्त सोन्यासाठी लागणार असतील तर उरलेला लग्नाचा खर्च किती लाखांपर्यंत चालला आहे किंवा कोटीच्या घरात चालला आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि खूप गंभीर विषय हा की सामान्य माणसाला आज लेकीचं लग्न कसं करायचं हा प्रश्न पडावा किंवा या समस्येत त्यांनी येऊन उभं राहावं अशी ह्या सोन्याच्या वाढत्या भावामुळे झालेली परिस्थिती आहे. आणि आपल्यालाही चुकणार नाही. मी परत म्हणालो, लग्नावरचा खर्च कमी करता येईल रजिस्टर मॅरेज करून किंवा साधं लग्न करून किंवा घरच्या घरी लग्न करून, जवळच्या पाहुण्यांमध्ये लग्न करून. हुंडा, एखादा जर मुलगा म्हणाला मला हुंडा नको तर ते टाळता येईल, ते टळेल, परंतु सोनं टळत नाही. आणि अगदी मूलभूत दागिने जे आता मी तुम्हाला सांगितले, पाटल्या, बांगड्या, गळ्यातलं हे ते, अगदी मूलभूत दागिने जरी केले त्यालाही जवळपास तीस तोळे सोनं लागतं आणि एवढ्याच सोन्याला तीस लाख रुपये लागत आहेत. म्हणजे लग्न लेकीचं करणं किती महाग झालेलं आहे याचा आपल्याला सहज अंदाज याच्यावरतून येतो. आणि दुर्दैव हे आहे की स्वतःला हिंदूंचं सरकार, आता एक उन्माद आहे सध्या भारतामध्ये, एक भावना आहे की हिंदूचं सरकार भारतामध्ये आलं आहे. याच्यापूर्वीचे सगळे पंतप्रधान हिंदूच होते, परंतु आता काय ह्याला आजकालचं एक मानसिकता आपल्याकडे झालेली आहे, त्या मानसिकतेनुसार नरेंद्र मोदी हे जे पंतप्रधान झालेले आहेत, यांनी पंतप्रधान होण्यासाठी जे मताचा जे जोडणी केलेली आहे, ती मताची जोडणी करताना जे धोरण आखलं, जे धोरण अवलंबलं, त्या धोरणाच्या नुसार सुद्धा हे जे सोन्याचे वाढलेले भाव आहेत ते त्या लोकांना जास्त नुकसान करतायत किंवा ज्या लोकांना जास्त अडचणीत आणतायत, ज्याला आपण भारतीय जनता पक्षाचा कोर वोटर मानतो. आता लग्नामध्ये सोनं ख्रिश्चनांना लागत नाही, लग्नामध्ये सोनं मुस्लिम समाजाला लागत नाही, लागतंच कुणाला लग्नामध्ये सोनं जास्तीत जास्त ते हिंदूंना लागतं. म्हणजे हिंदू लोकांची इतकी मोठी अडचण या वाढलेल्या सोन्याच्या दरामध्ये झाली दरामुळे झालेली आहे की आपण याची कल्पनासुद्धा करू शकत नाही. आणि माझा हिंदू मतदार अडचणीत आहे म्हणून मला याच्यासाठी काही केलं पाहिजे अशी कुठलीही पावलं उचलताना आपल्याला नरेंद्र मोदी यांचं सरकार, केंद्र सरकार, भारतीय जनता पक्षाचं सरकार कुठंही आपल्याला दिसत नाही. माझ्या बघत बघत पन्नास हजाराचा तोळा आता एक लाख रुपये, पन्नास हजार रुपये तोळ्याचं सोनं आता एक लाख रुपये तोळ्याला गेलं. अगदी तुम्ही जर थोडं मागं वळून बघितलं ना तर नजर हटी दुर्घटना घटी अशी ही सोन्याच्या वाढलेल्या भावाची परिस्थिती आहे. म्हणजे पन्नास हजार रुपये तोळ्यापासून एक लाख रुपये तोळ्यापर्यंत जे सोनं गेलं ना, हे नजर हटी दुर्घटना घटी या पद्धतीने तिथपर्यंत ते जाऊन पोहोचलेलं आहे. आणि लोक असं म्हणतायत की हा दर हा सव्वा लाख रुपये प्रति तोळा इथपर्यंत हा सोन्याचा भावाचा दर जाऊ शकतो आणि हा आवाक्यात राहावा. सर्वसामान्य हिंदू समाजाच्यासाठी, लग्नाच्यासाठी, त्यांच्या लेकीबाळीच्यासाठी म्हणून सुसह्य व्हावं याच्यासाठी हा दर आवाक्यात राहावा यासाठी कुठलीही पावलं, कुठलंही धोरण सोडा, एखादी चिंतन बैठकसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही सरकारने घेतलेली माझ्या तरी ऐकण्यात आणि पाहण्यात नाही. तुमच्या जर असेल तर कृपया मला तुम्ही दुरुस्त करा. परंतु काहीही याच्या बाबतीत केलं चाललेलं नाही. भरमसाठ भाव वाढत आहेत आणि ज्या वेगाने वाढत आहेत तो वेग खूप चिंताजनक आहे. बघा, प्रत्येक गोष्टीचे दर टप्प्याटप्प्याने हे वाढतच, कोणतीही वस्तू स्वस्त होताना आपण पाहिलेली नाही, परंतु त्याचा एक विशिष्ट दर असतो, टप्प्याटप्प्याने तो वाढतो. पण ज्या वेगाने हे सोन्याचे दर वाढलेत ना, हे भयंकर आहे, म्हणजे भीतीदायक आहे हे सगळं. आणि थोडं माणूस आता काय म्हणतं, सत्तर हजार रुपये तोळा झाले, आता पैशाची व्यवस्था नाही, थोडं थांबून घेऊ, असं म्हणूपर्यंत ते पंच्याहत्तर हजार व्हायला लागले, तसं तसं म्हणूपर्यंत ते ऐंशी हजार, म्हणजे इतक्या वेगात हे वाढत आहे. पलक झपकते ही ज्याला म्हणतो ना आपण, इतका हा प्रचंड वेग आहे. आणि ज्या हिंदूंच्या मताची दुहाई देऊन हे सरकार सत्तेमध्ये आलंय त्यांना ह्या हिंदूंच्या कुठल्याही गोष्टीची काडीचीही चिंता नाही, हे दाखवणारं हे एक उत्तम उदाहरण आहे.
तुम्हाला जर का पोटच्या लेकीच्या स्त्रीधनाची जर काळजी नसेल तर तुम्हाला मग कशाची काळजी आहे? सगळ्यात हळवा आणि सगळ्यात नाजूक विषय म्हणजे आपली लेक असते आणि त्या लेकीला द्यायचं स्त्रीधन असतं. ह्याच्यापेक्षा हळवं, ह्याच्यापेक्षा नाजूक काय असू शकतं? धर्म कोणताही असो, परंतु ती लेक ही त्याची सगळ्यात हळवी आणि सगळ्यात नाजूक गोष्ट असते. आणि हिंदूंमध्ये तर ते लेक, तिचं लग्न आणि तिला द्यायचं स्त्रीधन हे सगळ्यात नाजूक असतं. अहो साधा आता मंगळसूत्राचे मणी जरी करायचे म्हणले, एक लाख रुपये तोळ्याने तुम्ही गणित घाला, कुठं चाललाय विषय? आता कितीही मी गरीब आहे, हिंदू आहे, मी अत्यंत गरीब आहे, मला ते मंगळसूत्राचे मणी तरी घ्यावे लागतील का नाही? त्या मंगळसूत्राच्या मण्याची किंमत किती झाली आहे बघा ना तुम्ही. रिकाम्या हाताने लेकीला हिरव्या बांगड्या घालून पाठवतात एका काचाच्या, त्याच्या मनगटात बांगडी तर घालावी लागेल, मंगळसूत्र तर द्यावं लागेल तिला, घ्यावं लागेल तिच्यासाठी. म्हणजे इतक्या मूलभूत गोष्टी सुद्धा आता आवाक्याच्या बाहेर झाल्या. ज्याला जावई म्हणून आणलो तर एखादी अंगठी तरी, अंगठी नसेल तर लॉकेट तरी, काहीतरी एक दोन्हीपैकी एक, सहसा अंगठी आणि लॉकेट आपल्याकडे घालतात. परंतु माझी परिस्थिती खूप गरीब आहे हो, मी फक्त अंगठीच घालू शकतो, ती सुद्धा गरिबाच्या आवाक्याच्या बाहेर गेलेली आहे. ही परिस्थिती आहे. मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय आणि गरीब जे हिंदू लोक आहेत त्यांची अवस्था ह्या सोन्याच्या वाढलेल्या दराने अतिशय वाईट झालेली आहे. लोक करतायत. तुम्ही आता मला असं म्हणाल की मग काय लोकांनी काय सोनं खरेदी करणं थांबवलं का, लग्न थांबलेत का, चालूच आहेत का? एक तरी उदाहरण दाखवा ना की सोन्यामुळं लग्न मोडलं किंवा सोन्यामुळं लग्न व्हायचं राहिलं. अहो ह्या बोलण्याला काय अर्थ आहे का? आता माणूस काहीही करून करेलच ना, शेवटी लेकीचं लग्न करायचं म्हणलं त्याला काय पर्याय आहे? तो जमीन विकेल, तो व्याजानं पैसे काढेल, तो कर्ज काढेल, तो सावकाराकडे जाईल, तो जमीन गहाण ठेवेल, तो प्रॉपर्टी गहाण ठेवेल, विकेल, काही करेल. काय करतो काय माणूस? परंतु तो करतोय म्हणजे तुम्ही जे काही करताय ते योग्य आहे असं सिद्ध होत नाही. तो करतोय कारण त्याची मजबुरी आहे. तुमची काय मजबुरी आहे? तुम्हाला साधा हस्तक्षेप करता येत नाहीये, त्याच्याबद्दल काही धोरण आखता येत नाहीये, त्याच्याबद्दल काही ह्याला कसं आवाक्यात ठेवता येईल याच्याबद्दल विचार करता येत नाहीये. आणि तुम्ही दर आवाक्यातच ठेवत नाही आहात, कमी करायचा तर विषय लांबच राहिला आहे. अशी ही दयनीय अवस्था आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी यांचं जे सरकार आहे, हिंदू लोकांना असं वाटतं की हे आमचं सरकार आहे, तर हे तुमचं कसलं सरकार आहे हा माझा प्रश्न आहे. ज्या सरकारला तुमच्याच हिताची काळजी नाही, ज्या सरकारला तुमच्या लेकीची काळजी नाही, ज्या सरकारला त्या लेकीच्या स्त्रीधनाची काळजी नाही, ते कसलं तुमचं सरकार आहे? हा प्रश्न खरं तर तुम्ही तुमच्या आत्म्याला विचारला पाहिजे. आणि सोन्याचे वाढते दर हा अतिशय चिंतेचा बाब आहे. केंद्र सरकारने याच्यामध्ये ताबडतोबीने हस्तक्षेप करणं गरजेचं आहे. तशा पद्धतीचा दबाव ज्या कोणत्या हिंदू संघटना असतील की ज्यांना खरंच असं वाटतं की आम्हा आम्ही हिंदूंच्या हितामध्ये काम करतो, त्यांच्या हिंद हिंदूंच्या हिताच्या रक्षणासाठी आम्ही काम करतो, त्या सगळ्या संघटनांनी सरकारवरती दबाव आणला पाहिजे. त्यांनी तरी कमीत कमी पुढाकार घ्यायला पाहिजे. सरकार तर काही पुढाकार घेताना दिसत नाही.
तुम्ही तरी कमीत कमी पुढाकार घ्या आणि सरकारला सांगा की बाबा हे ताबडतोबीने तुम्ही हस्तक्षेप करा आणि हे दर पहिले तर थांबवा, वाढणारे दर ते आवाक्यात आणा आणि ते कमी कसे होतील याबद्दलचं तुम्ही धोरण आखा. अशा पद्धतीचा दबाव या सगळ्या हिंदू हितामध्ये काम करतो असं म्हणणाऱ्या सगळ्या संघटनांनी मिळून केंद्र सरकारवरती हा दबाव आणला पाहिजे आणि केंद्र सरकारकडनं हे करून घेतलं पाहिजे, तरच तुम्ही हिंदूंच्या हितामध्ये काम करताय असं म्हणावं लागेल. कारण हिंदू समाजाच्या लेकीची आणि तिच्या स्त्रीधनाचं रक्षण करणं, तिची काळजी घेणं एवढंसुद्धा जर तुम्ही करू शकत नसाल तर हे बाकी जे तुम्ही करता ना रस्त्यावरती उतरून मोटरसायकल रॅली काढली, मोर्चे काढले, या गोष्टीला काही अर्थ उरत नाही. नम्रतापूर्वक मी तुम्हाला सांगतो. आणि केंद्र सरकारला सुद्धा आणि नरेंद्र मोदी वगैरे जे काही हे अमित शहा वगैरे लोक आहेत ना, यांनासुद्धा हे बोलण्याचा काहीही अधिकार उरत नाही जे ते एरवी बोलतात. त्यामुळे सोन्याचे दर आटोक्यात आणण्यासाठी या सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावेत आणि जे गोरगरीब, मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय आणि गरीब समाज आहे जो या सगळ्या वाढत्या दरामुळे प्रचंड अडचणीत आहे, अंगावर काटा येतोय सोनं खरेदी करायचं म्हणजे, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे यावरती लवकरात लवकर उपाय त्या सगळ्यांनी मिळून शोधला पाहिजे आणि निर्णायक पाऊल त्याच्या ठिकाणी आपण उचललं पाहिजे. धन्यवाद.